Vaishnavi लग्न करून हगवणे कुटुंबाची सून झाली तेव्हापासून वैष्णवीचा सर्वाधिक छळ नणंद करिष्मा हगवणे हिने केला. म्हणून वैष्णवी हत्या प्रकरणात करिष्मा ही मुख्य आरोपी आहे. ती हगवणे कुटुंबाची पहिली अपत्य आहे. ती 34 वर्षांची आहे तरीसुद्धा अजून तिचे लग्न झाले नाही. तिच्यानंतर सुशील व सुशांत या जुळ्या भावांचा जन्म झाला. घरात मोठी ताई म्हणून तिचा रुबाब होता. सर्वजण तिचेच ऐकायचे. घरातील सर्व गोष्टीत तिचाच हस्तक्षेप होता. ती जे म्हणेल तेच घरात घडत असे. करिष्मा हगवणे एक फॅशन डिझायनर आहे. लक्ष्मीतारा या नावाने तिने एक कंपनी सुरू केली आहे. संपूर्ण हगवणे कुटुंबावर तिचीच सत्ता आहे. भावांनी लग्न करून बायका घरात आणल्यावर त्यांनी कसे वागावे हे तीच ठरवत असे. त्यांनी काय खायचे, बोलायचे, कसे बोलायचे, कुठे फिरायला जायचे हे सुद्धा तीच ठरवायची. आईला सुनेबद्दल नेहमी भडकवायची. भावांनासुद्धा ती धाकात ठेवायची. धक्कादायक गोष्ट म्हणजे दोन्ही सुना एकाच छताखाली राहत असून दोघींना एकमेकींशी बोलण्यास सक्त मनाई होती. तसेच दोघींनाही एकमेकींबद्दल वाईट साईट सांगून ठेवले होते. महत्त्वाची गोष्ट अशी की हा छळ फक्त वैष्णवीपुरता मर्यादित नसून घरातील मोठी सून मयुरीलाही होता. घरात मयुरीचाही छळ असाच सुरू होता. जेव्हा कधी मयुरी तिच्यावर झालेल्या अन्यायाबद्दल आपला आवाज उचलायची किंवा बोलायची तेव्हा तिला ते मारहाण करायचे. ह्या त्रासाला कंटाळून एकदा तिने पोलिसात तक्रारसुद्धा केली होती. परंतु राजकारणी कुटुंब असल्याकारणाने काहीच झाले नाही. त्याशिवाय करिश्माचे मामा पोलीस खात्यात असल्यामुळे केस दाबली गेली. शेवटी मयुरी व तिच्या नवऱ्याने वेगळे राहण्याचा निर्णय घेतला. वैष्णवीचा सुद्धा अशाच प्रकारे मानसिक व शारीरिक छळ सुरू होता. तिच्या चारित्र्यावर सुद्धा संशय घेतला जात होता. हे बाळ माझ्या भावाचे नाही असे म्हटले जात होते. तसेच पैशांसाठी तिच्यावर दबाव आणला जात होता. भावाच्या मनातही बायकोविषयी विष कालवले जात होते.
एक स्त्री दुसऱ्या स्त्रीचा संसार उद्ध्वस्त करत होती. स्वतः तर लग्न केले नाही, पण मित्र निलेशसोबत तिचे संबंध असल्याचे लॅपटॉपमधून समोर आल्याचे माध्यमातून कळले. निलेशचे वारंवार त्यांच्या घरी येणे जाणे सुरू होते. वैष्णवीच्या आत्महत्यापूर्वी करिश्माने तिला धमकावले होते. तसेच शशांकसोबत मिळून तिला मारले सुद्धा होते. या सर्व गोष्टींचा अतिप्रमाणात झालेल्या त्रासामुळे अखेर वैष्णवीने आपले जीवन संपवले. लहानशा 10 महिन्याच्या बाळाला एकटे सोडून तिने आत्महत्या केली. पण तरीही या करिश्माने एवढ्यावरच माघार घेतली नाही. तिने वैष्णवीच्या बाळाला तिचा मित्र निलेश याच्याकडे दिले. वैष्णवीच्या बाबांनी पोलिसात तक्रार दिल्यावर सासू सासरे व नणंद करिश्मा हगवणे यांना अटक झाली. निलेश चव्हाण मात्र बाळाला घेऊन फरार झाला होता. बाळही आता सुखरूप आहे व कसपटे कुटुंबियांच्या स्वाधीन केले आहे. करिश्माचे जर वेळीच लग्न करून दिले असते तर आज हगवणे कुटुंब उद्ध्वस्त झाले नसते. अशा या नंदांनी भावाच्या संसारात लुडबुड करू नये. कोणाचाही संसार उद्ध्वस्त करून आपण सुखी होऊ शकत नाही. आता करिश्मासुद्धा अशीच जेलमध्ये सडणार आहे. बाहेर आली तरीही तिचे हालच होणार आहेत. तिला तिच्या कर्माची शिक्षा मिळणारच आहे. पण वैष्णवीला न्याय मिळेल का? तिच्या नंदेला शिक्षा होणार का? या पूर्ण घटनेमध्ये मुख्य आरोपी तिची नणंद करिश्मा हगवणे हीच आहे. तिनेच पूर्ण घर बर्बाद केले असे मला वाटते. तुम्हाला काय वाटते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या नंदेला काय शिक्षा व्हायला पाहिजे ते देखील सांगा. व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार व धन्यवाद.